I P एलची एलिमिनेटर मॅच, समोर मुंबई इंडियन्स, दोनशे एकोणतीस रन्सचं टार्गेट. हारलो तर विषय संपला. समोर बुमराह आणि बोल्ट सारखे बॉलर्स, टीमचा कॅप्टन शुभमन गिल इनिंगच्या चौथ्याच बॉलवर आउट. त्यात टीममध्ये बटलर सारखा बॅटर नाही, पण तरी मुंबईला जिंकणं सोपं वाटत नव्हतं. अगदी शेवटपर्यंत मुंबईला टेन्शन होतं, कारण मुंबई समोर एक बॅटर उभा राहिला, सातत्यानं रन्स करत राहिला, त्याचे सगळे शॉट्स ग्राउंडेड होते, अजिबात रिस्क नसणारे. तो सुईतून धागा काढल्यासारखा गॅप शोधत होता. तो जोपर्यंत क्रीजवर होता तोपर्यंत मुंबईच्या फॅन्सचा जीव वर खाली होत होता. पण हा प्लेअर ऐंशी रन्स करून आउट झाला आणि मुंबईच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. ही मॅच गुजरातनं गमावली. टीम टायटलच्या रेसमधून बाहेर झाली, पण टीमनं एक प्लेअर कमावला. प्लेअरचं नाव साई सुदर्शन. स्टोरी त्याचीच, सी एस केनं गमावलेल्या पण गुजरातनं कमावलेल्या साई सुदर्शनची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. फक्त तेवीस वर्षांचा साई सुदर्शन मूळचा तमिळनाडूचा. त्याचा जन्म चेन्नईमधला. साई सुदर्शनला खेळाचा वारसा कुटुंबातूनच मिळाला. त्याचे वडील आर भारद्वाज ॲथलीट होते. ते साऊथ एशियन गेम्समध्ये खेळले. तर साईची आई Usha state level volleyball player. Sai लहानपणापासूनच क्रिकेट खेळायला लागला. त्याच्या त्याच्या एज ग्रुप क्रिकेटमधला बेस्ट बॅटर अशी ओळख मिळवत गेला. साई सुदर्शन दोन हजार एकोणीस वीसमध्ये अंडर नाईन्टीन चॅलेंजर ट्रॉफीमध्ये इंडिया ए कडून खेळला. तिथं त्यानं त्याच्या टेक्निकल ॲबिलिटीमुळे नाव कमवलं. साई सुदर्शन तमिळनाडूच्याच वॉशिंग्टन सुंदरप्रमाणे हाय एल्बोने ड्राईव्ह आणि स्लॉग स्वीप मारायचा. पुढे हीच त्याची ओळख बनली. साई सुदर्शन सगळ्यात आधी चर्चेत आला दोन हजार एकवीसच्या तमिळनाडू प्रीमियर लीगमधून. या सीझनमध्ये त्यानं लायका कोवाई किंग्सकडून खेळताना तीनशे अठ्ठावन्न रन्स मारले. तो स्पर्धेतला दुसरा सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर ठरला. त्यानंतर त्यानं सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये तमिळनाडूसाठी डेब्यू केला. तो टीमसाठी तिसऱ्या नंबरवर बॅटिंग करायचा. आपल्या बॅटिंगनं त्यानं ही महत्त्वाची पोझिशन कमावली. त्यानंतर विजय हजारे ट्रॉफीमध्येही जोरदार बॅटिंग केली. शहात्तरच्या ॲव्हरेजनं सहाशे दहा रन्स केले, ज्यात तीन सेंचुरीज सुद्धा होत्या. साई सुदर्शननं तमिळनाडूच्या क्रिकेट सर्कलमध्ये आपलं नाव गाजवलं. त्याचवेळी दोन हजार बावीसच्या I P एलचं मेगा ऑक्शन आलं. पण या मेगा ऑक्शनमध्ये साई सुदर्शनवर फक्त एकाच टीमनं बोली लावली. आश्चर्याचं म्हणजे ही टीम चेन्नई सुपर किंग्ज नव्हती. तमिळनाडूच्या प्लेअरसाठी चेन्नईची टीम बोली लावेल अशी अपेक्षा होती, पण तसं घडलं नाही. वीस वर्षांच्या साई सुदर्शनवर त्या वर्षी I P एलमध्ये डेब्यू करत असलेल्या गुजरात टायटन्सनं बोली लावली. तमिळनाडूचा स्टायलिश बॅटर फक्त वीस लाखाच्या बेस प्राइजवर गुजरातच्या टीममध्ये गेला. पण असं का घडलं? मूळचा तमिळनाडूचा प्लेअर टेक्निकली एवढा करेक्ट, ज्यानं विसाव्या वर्षीच टी एन पी एल गाजवलं, त्याच्यावर चेन्नईच्या टीमनं बोली का लावली नाही? चेन्नईचे स्काउट साई सुदर्शनला पिक करण्यात गणले का? तर झालं असं की चेन्नईनं दोन हजार एकवीसची I P L जिंकली होती. त्यामुळे मेगा ऑक्शनमध्ये टीमचा फोकस धोनी, जडेजा, ऋतुराज गायकवाड आणि मोईन अली सारख्या मेन प्लेयर्सला रिटेन करण्याकडे होता.
चेन्नईनं या सीझनसाठी जडेजाला सोळा कोटी, धोनीला बारा कोटी, मोईन अलीला आठ कोटी आणि ऋतुराजला सहा कोटींना रिटर्न केलं. यामुळं मेगा ऑक्शनसाठी चेन्नईकडे फक्त अठ्ठेचाळीस कोटी शिल्लक होते. त्यापैकी तब्बल चौदा कोटी रुपये त्यांनी दीपक चहरवर खर्च केले. शिवाय अंबाती रायुडूवर सहा पॉईंट पंच्याहत्तर कोटी आणि ब्रावोवर चार पॉईंट चार कोटी खर्च केले. मुळात चेन्नईच्या टीमची स्ट्रॅटजी बाकी टीम्सपेक्षा वेगळी आहे. ही टीम यंग प्लेयर्सऐवजी एक्सपिरियन्स्ड प्लेयर्सवर जास्त विश्वास दाखवते. हा चेन्नईचा इतिहास. हाच प्लॅन त्यांच्यासाठी वर्कही झालाय. त्यामुळे मेगा ऑक्शनमध्ये चेन्नईनं बॅटिंग डेप्थसाठी sai sudarshan सारख्या यंग बॅटरऐवजी शिवम दुबे आणि रॉबिन उथप्पा सारख्या अनुभवी प्लेयर्सवर बोली लावली. टीमनं दुबेवर चार कोटी खर्च केले तर उथप्पाला दोन कोटी दिले. चेन्नईनं त्यांची दोन हजार एकवीसची टायटल विनिंग टीम जवळपास पूर्णपणे रिटर्न केली. चेन्नईकडे ऑलरेडी ऋतुराज गायकवाड सारखा बॅटर होता. त्याची आणि साई सुदर्शनची प्लेइंग स्टाईल जवळपास सारखीच आहे. दोघंही मोठे शॉट्स न खेळता इनिंग अँकर करण्यावर भर देतात. त्यामुळं चेन्नईनं साई सुदर्शनवर जास्त इंटरेस्ट दाखवला नाही. पण दुसरीकडे गुजरात टायटन्सचा सीन वेगळा होता. ही टीम I P एलमध्ये डेब्यू करत होती. टीमचं हे पहिलंच ऑप्शन होतं आणि त्यांच्याकडे नव्वद कोटींची पर्स होती. गुजरातला नवी टीम बिल्ड करायची होती, त्यामुळे त्यांनी यंग अनकॅप प्लेयर्सकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. sai sudarshan यामध्ये परफेक्ट बसर होता. तो टॅलेंटेड होता, यंग होता, पण एकदम कमी प्राइसमध्ये अवेलेबल होता. गुजरातनं हा चान्स पकडला आणि साई सुदर्शनवर पहिली बोली लावली. sai sudarshan फक्त वीस लाखांच्या बेस प्राइसवर गुजरातच्या टीममध्ये गेला. आता यावरून चेन्नईच्या चिन्ना थालानं म्हणजे सुरेश रैनानं एप्रिलमध्ये चेन्नईच्या टीम मॅनेजमेंटला प्रश्न विचारले. चेन्नईची टीम लोकल प्लेयर्सच्या टॅलेंटचा फायदा घेण्यात अपयशी ठरते अशी टीकाही केली. रैना म्हणाला, तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये चांगला परफॉर्मन्स करणाऱ्या प्लेयर्सवर नजर टाका. sai sudarshan, साई किशोर आणि शाहरुख खान सारख्या प्लेयर्सनं गुजरात टायटन्ससाठी चांगली कामगिरी केली आहे. चेन्नईला त्यांच्यासारख्या लोकल टॅलेंट्सला संधी देण्याची गरज आहे. यापूर्वी जेव्हा चेन्नईची टीम सक्सेसफुल झाली होती तेव्हा टीममध्ये मुरली विजय, बालाजी आणि बद्रीनाथ सारखे लोकल प्लेयर्स होते. टीम सक्सेसफुल होण्यासाठी ही गोष्ट महत्वाची आहे. पण चिन्ना थाला बोलेपर्यंत वेळ निघून गेली होती. दोन हजार बावीसचा I P L season Gujarat टायटन्सनं गाजवला. आपल्या पहिल्याच सीझनमध्ये टायटल जिंकलं. पण या सीझनमध्ये साई सुदर्शनला जास्त चान्सेस मिळाले नाहीत. तो पाच मॅचेस खेळला ज्यात त्यानं एकशे पंचेचाळीस रन्स केले, पण त्याचा स्ट्राईक रेट एकशे सत्तावीसचा होता, जो टी ट्वेंटी क्रिकेटच्या दृष्टीनं तेवढा भारी समजला जात नाही. पण पुढच्या सीझनमध्ये साई सुदर्शननं अक्षरशः जलवा दाखवला. गुजरातची टीम या सीझनमध्येही फायनलला गेली. साई सुदर्शननं सीझनमध्ये फक्त आठ मॅचेस खेळल्या ज्यात त्यानं तीनशे बासष्ट रन्स केले. ॲव्हरेज होतं एक्कावन्नचं. विशेष म्हणजे या सीझनमध्ये त्यानं आपला स्ट्राईक रेट चांगलाच इम्प्रूव्ह केला. हा स्ट्राईक रेट एकशे सत्तावीस वरून एकशे एक्केचाळीस वर आला. पण sai sudarshan हे नाव घरोघरी पोचलं ते त्याच्या एका इनिंगमुळे. इनिंग त्यानं खेळली होती दोन हजार तेवीसच्या I P L फायनलमध्ये.
त्याच्याच राज्याची टीम असलेल्या चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध. पहिली बॅटिंग करताना गुजरातनं वीस ओव्हर्समध्ये दोनशे चौदा रन्स मारले होते. यात साई सुदर्शननं तिसऱ्या नंबरवर बॅटिंग करताना शहाण्णव रन्स केले फक्त सत्तेचाळीस बॉलमध्ये. त्याने या इनिंगमध्ये आठ फोर आणि सहा सिक्स मारल्या. सुरुवात स्लो केली, पहिल्या सत्तावीस बॉलमध्ये फक्त छत्तीस रन्स केले, पण त्यानंतर अचानक गिअर चेंज केला. पुढच्या वीस बॉलमध्ये त्यानं साठ रन्स मारले. तुषार देशपांडेच्या एका ओव्हरमध्ये एकोणीस रन्स केले, तर सीएसकेचा डेथ ओव्हर स्पेशालिस्ट मथिशा पथिरानाच्या चौदा बॉलमध्ये चौतीस रन्स मारले. या इनिंगमध्ये त्यानं पथिरानाला एक्स्ट्रा कव्हरवरून एक सिक्स मारला होता, ज्याचं वर्णन कॉमेंट्री बॉक्समधल्या रवी शास्त्रींनी केलं होतं, शॉट ऑफ the match. गुजरातची team he match शेवटच्या बॉलवर हारली, पण साई सुदर्शन आणि त्याची ही इनिंग सगळ्यांच्या लक्षात राहिली. साई सुदर्शननं गुजरातसाठीचा आपला हा फॉर्म पुढच्या सीझनमध्येही कायम ठेवला. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये तो टीमचा मेन बॅटर होता. या सीझनमध्ये त्यानं बारा मॅचेस खेळल्या, ज्यात त्यानं सत्तेचाळीसच्या ॲव्हरेजनं तब्बल पाचशे सत्तावीस रन्स केले. याच सीझनमध्ये त्यानं गुजरातसाठी आपली पहिली सेंचुरी सुद्धा मारली. गुजरातसाठी तीन सीझन भारी परफॉर्मन्स केल्याचं बक्षीस साई सुदर्शनला मिळालं. दोन हजार पंचवीसच्या मेगा ऑक्शन आधी गुजरातनं त्याला आठ पॉईंट पाच कोटी रुपये देऊन रिटर्न केलं. साईनं सुद्धा टीमचा हा विश्वास सार्थ ठरवला. हा सीझन साई सुदर्शनच्या करिअरचा बेस्ट सीझन ठरला. दोन हजार पंचवीसचा सीझन साई सुदर्शनच्या करिअरचा बेस्ट सीझन ठरला. त्यानं गुजरातसाठी पंधरा मॅचेसमध्ये सातशे एकोणसाठ रन्स मारले, ॲव्हरेज चोपन्नचं. विशेष म्हणजे यावर्षी त्याचा स्ट्राईक रेट वाढून एकशे छप्पन्नचा झाला. हे त्याच्या सुधारलेल्या बॅटिंग अप्रोचचं उदाहरण आहे. त्याने या सीझनमध्ये एलिमिनेटर गाजवली. बुमराह आणि बोल्टचे प्लॅन फ्लॉप घालवले. टीम प्रचंड अडचणीत असताना टिचून उभा राहिला. प्रेशरमध्ये त्याच्याकडून चूक झाली, पण त्यानं लढून दाखवलं. साई सुदर्शन डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारताकडून वन डे क्रिकेट खेळला. पहिल्या दोन मॅचेसमध्ये त्यानं दोन हाफ सेंचुरीज लावल्या. त्याच्या वयाचे प्लेअर ग्लॅमरच्या राड्यात सहज अडकतात, पण हे पाणी वेगळे. हा ड्राम्यात नसतो, हा काउंटी क्रिकेट खेळतो, तिथं सेंचुरी लावतो. इंडिया ए कडून खेळताना सतत मोठे स्कोर करतो. संधी अनेकदा हुकते, पण म्हणून त्याच्याकडून कुठलं स्टेटमेंट येत नाही. राज्याची लॉबी कमकुवत झाल्याची तक्रार करत नाही. हा येतो, रन्स करतो, टीमला जिंकवतो, एखादा खतरनाक कॅच काढतो. बारीक डोळे, गळ्यातलं लॉकेट यामुळे लक्षात राहतो. आणि टीम इंडियाकडून मिळालेली संधी, रोहितला रिप्लेस करायचा चान्स, यावर मला फक्त माझी बॅटिंग इम्प्रूव्ह करायची, त्याच्यावर फोकस करायचा आहे, हे उत्तर देऊन फक्त असतो. चेन्नईनं गमावलेल्या साई सुदर्शनला गुजरात टायटन्सनं कमावलं, पण पुढचा पिक्चर मोठा आहे. साई सुदर्शनला इंडियन जर्सीमध्ये खेळताना पाहण्याची सवय करून घेण्याचा.